Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. अहो मंडळी, पितृपक्ष आला की प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न असतो, आपले पितृ खुश झालीत की नाहीत हे कसं कळायचं? देवदर्शनाला गेलं की मूर्ती दिसते, पण पित्र आपल्याला दिसत नाहीत. मग त्यांचा आशीर्वाद मिळतोय की नाही हे कसं ओळखायचं? आज मी तुम्हाला अगदी साध्या भाषेत सांगणार आहे. त्यातलं पहिलं लक्षण आहे कावळा जेवतो. आपण पितरांना पिंडदान करतो, कावळ्याला, गाईला, कुत्र्याला अन्न वाढतो. जर कावळा सहज आला, थांबला नाही, घाबरला नाही आणि अगदी समाधानानं खाल्लं तर समजायचं की पित्र खुश झालेत. कारण कावळा म्हणजे पितरांचा दूत असतो. दुसरं लक्षण म्हणजे घरातली शांतता. पित्र रुसली की घरात वाद वाढतात, भांडणं थांबत नाहीत, मनस्ताप वाढतो. पण श्राद्ध तर्पण केल्यावर अचानक घरात गोडवा येतो. सतत भांडणारी माणसंही थोडं प्रेमानं बोलायला लागतात, तर समजायचं पित्र खुश झालेत. तिसरं लक्षण म्हणजे स्वप्नात दर्शन होतं. खूपदा असं होतं की श्राद्धानंतर झोपेत आपली आई बाबा, आजी आजोबा, नातेवाईक स्वप्नात दिसतात. कधी ते हसताना दिसतात, कधी बोलताना, कधी आशीर्वाद देताना. हे पित्र खुश झाल्याचं लक्षण आहे. चौथं लक्षण म्हणजे कामं सुरळीत होतात. पित्र खुश झाले की संसार सुरळीत होतो, अडकलेले पैसे परत येतात, नोकरीची अडचण सुटते, शेतीची पिकं बहरायला लागतात, घरातलं आजारपण कमी होतं. पाचवं लक्षण म्हणजे मनाला शांतता मिळते. कधी कधी पित्र खुश झाले की आपल्याला कोणताही बाहेरचा बदल दिसत नाही, पण मन अचानक हलकं होतं, डोकं शांत राहतं. रोज त्रासदायक वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा सहज सहन होतात. हे सुद्धा खूण आहे, पित्र खुश झालेत. सहावं लक्षण म्हणजे देवाची कृपा वाढते. श्राद्ध तर्पण केल्यानंतर आपण मंदिरात गेलो तर मनात वेगळीच भक्ती जागी होते. जप, नामस्मरण यात ओढ वाढते. हे पितरांच्या आशीर्वादानं होतं. सातवं लक्षण म्हणजे घरात संपन्नता येते. पित्र खुश झाले की घरातल्या छोट्या गोष्टी जुळायला लागतात, पिकं येतात, व्यवसायात नफा होतो, मुलांची प्रगती होते, घरात लक्ष्मीचं आगमन होतं. म्हणून बाई मंडळी, पित्र खुश झाले की नाही हे ओळखायचं तर या गोष्टींकडे लक्ष द्या. कावळा आला का? घर शांत झालं का? स्वप्नात दर्शन झालं का? मग समजा पित्र खुश आहेत, आपल्यावर प्रसन्न आहेत.
गावाकडं म्हातारी माणसं म्हणतात ना, पितृ खुश झाली तर घरात सुख शांतीचं झाड फुलतं आणि रुसली तर आयुष्याचं चाक अडतं. म्हणूनच पितृपक्षात भक्तिभावानं सेवा करा, पितरांना प्रेमाने आठवा, ते नक्कीच खुश होतील आणि तुमचं आयुष्य सुखानं फुलवतील. श्री Swami समर्थ.